शिक्षक भरती 2024 चा प्राधान्यक्रम तुम्ही जर देत असाल तर त्या संदर्भात 11 फेब्रुवारीचं एक नोटिफिकेशन पोर्टलला आलेलं आहे. त्यामध्ये इतिहास, भूगोल, समाजशास्त्र या विषयांचे जर प्राधान्यक्रम तुम्हाला आले असतील तर द्यावेत का, या संदर्भात बऱ्याच विद्यार्थ्यांशी मी बोललो, पण यावरती पोर्टलवरतीच आता नोटिफिकेशन आलंय. त्यानुसार तुम्ही जर प्राधान्यक्रम लॉक केले असेल आणि तुम्हाला वाटतंय की माझं हे राहिलेलं असेल तर तुम्ही अनलॉक करून परत एकदा ते लॉक करू शकतात, रिजनरेट करू शकतात, किंवा ज्यांचं बाकी असेल ते सुद्धा आता हा मुद्दा लक्षात घेऊन लॉक करू शकतात. सो बघूया या नोटिफिकेशनमध्ये काय सांगितलंय. 11 फेब्रुवारीचा आहे. बघा, 6वी ते 8वी गटातील पात्र उमेदवारांना इतिहास हा पहिला विषय, नंतर भूगोल आणि सामाजिक शास्त्र यापैकी कोणत्याही विषयाचे प्राधान्यक्रम उपलब्ध होण्यासाठी पदवी स्तरावर मुख्य विषय म्हणून बघा, जर हे तुम्हाला आता विषय येत असेल बघा, इतिहास आणि भूगोल, सामाजिक शास्त्र यांचे प्राधान्यक्रम तुम्हाला जर येत असतील तर नक्कीच तुमच्यासाठी ओके असेल. केव्हा ओके असेल? जेव्हा तुमचा पदवी स्तरावरती मुख्य विषय काय असावा लागेल. बघा, 6वी ते 8वी साठी सांगतोय फक्त, त्याला पदवी लागतं आणि त्याला विषय पण लागतो, म्हणून मुख्य विषय कोणता असावा लागेल? इतिहास पण चालेल, भूगोल पण चालेल, अर्थशास्त्र पण चालेल, समाजशास्त्र चालेल, राज्यशास्त्र चालेल किंवा लोक प्रशासन चालेल. हे विषय घेऊन पदवीमध्ये लास्ट इयरला तुम्ही जर पदवी मिळवली असेल तर तुम्हाला इथे प्राधान्यक्रम तुम्ही देऊ शकता. याबद्दल मी मागे पण बोललो होतो. सो तुम्ही प्राधान्यक्रम देऊ शकता. काही विद्यार्थ्यांना मी सांगितलं याबद्दल तुम्ही मेल पण करा. सो हे मेल गेले असेल त्यांच्याकडे तर मोठ्या प्रमाणात मेलच्या अगेन्स्ट त्यांनी हे नोटिफिकेशन दिलेलं आहे. सो नक्कीच ते हे विषय तुमचे जर असतील तर तुम्ही या विषयांना सुद्धा प्राधान्यक्रम देऊ शकता. म्हणजे तुमचा जर इतिहास विषय असेल पदवी लेवलला पदवीचा, तर तुम्ही सामाजिक शास्त्र, भूगोल आणि इतिहास तिघांनाही प्राधान्यक्रम देऊ शकता, किंवा यापैकी कोणताही एक विषय असेल तर तुम्ही याला प्राधान्यक्रम देऊ शकता. असं नोटिफिकेशन 11 फेब्रुवारीचं आलेलं आहे. त्याचबरोबर ज्या उमेदवारांना 28/3/2006 नंतर दोनच अपत्य असतील, दोन किंवा दोनापेक्षा कमी असेल तर ते विद्यार्थी फॉर्म भरू शकता, पण दोन पेक्षा जास्त असेल तर हे फॉर्म भरू शकत नाही. त्यात एक कंडिशन अजून आहे. पहिल्यांदा तुम्हाला जुळा आणि तिळ जर झाला असेल, पहिल्यांदा जुळा आणि तिळ झाला असेल पहिल्यांदा, आणि त्यानंतर परत अपत्य झाला असेल तर ते तुम्ही त्या कंडिशन फुलफिल करत नाही. मात्र पहिल्यांदा एकच मुलगा झाला किंवा मुलगी झाली आणि सेकंड टाइम जुळं किंवा तिळ झालं तर अशा उमेदवारांना मात्र इथे फॉर्म भरायला संधी आहे. सो या व्हिडिओत इतकंच आहे. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.